जय शिवराय. मित्रांनो, लोकसभेचा प्रचार करत असताना सातत्याने एक गोष्ट जाणवते की ज्यांचं कवडी इतकंही योगदान न मराठा आरक्षणासाठी आहे, न शेतकऱ्यांसाठी आहे, न शहरासाठी आहे, अशी माणसं दारूच्या पैशाच्या आणि भाडोत्री कार्यकर्त्यांच्या जीवावरती हायदोस घालण्याचा प्रयत्न करतायत, हिंदू मुसलमानांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि मृगजळ निर्माण करून आपण कसे निवडून येऊ अशा पद्धतीची तयारी करतायत. मी या पार्श्वभूमीवर एकच गोष्ट सांगतो, माझी मेहनत मराठा आरक्षणासाठी पहिला राजीनामा देणारा मी, पेन्शन आमदारकीची सोडणारा पहिला मी, आणि याच गोष्टी नाही तर सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीमागं, संभाजीनगर शहराच्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीमागं उभा राहणारा मी, पद नसल्यावर सुद्धा झटणारा मी, हा फक्त आणि फक्त एकाच गोष्टीमुळे पराभूत होऊ शकेल आणि ते म्हणजे सर्वसामान्य लोक जर उठून उभे राहिले नाहीत तर आणि तरच हर्षवर्धन जाधव पराभूत होईल, नाही तर मला पराभूत करणं अशक्य कोटीतली गोष्ट आहे. मी या निमित्ताने एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो, खास करून मराठा समाजाच्या लोकांना, इतर समाजाच्या शेतकऱ्यांना तर सांगतोच सांगतो, पण मराठा समाजाच्या शेतकऱ्यांना आणि मराठा समाजाच्या लोकांना तर एवढंच सांगतो, पडलो ना जर मी तर फक्त तुमच्यामुळे पडेल, नाहीतर इतर कुठल्याच गोष्टीमुळे पडणार नाही. कारण माझं योगदान जे आहे यांच्यापैकी एकाचही कवडी इतकं योगदान माझ्या इतकं नाही. बाकी तुम्ही आणि तुमचं काम. धन्यवाद.